बीड पंचायत समितीमध्ये अंगणवाडी भरतीमध्ये मोठा घोटाळा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Beed panchayat समितीमध्ये अंगणवाडी भरतीमध्ये मोठा घोटाळा होत असून अपात्र उमेदवाराला पात्र करून उमेदवारी दिली आहे. उमेदवार नसताना फॉर्म भरून बोगस पद्धतीने डुप्लिकेट सह्या मारून उमेदवाराला पात्र केले जाते. उमेदवाराकडे डॉक्युमेंट नसताना देखील पात्र करत आहेत. बीड तालुक्यातील साखरे बोरगाव येथील रहिवासी असलेले सौ सीमा अशोक घरत यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अर्ज करून डुप्लिकेट सह्या मारणारे चौदसवाडी येथे नियुक्त असलेले जिल्हा परिषद शिक्षक रामहरी हरिश्चंद्र घोडके यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कारण शिक्षकाला बोगस सह्या मारण्याचा नाद आहे. या शिक्षकाला फॉर्म सुद्धा भरता येत नाही, कारण त्या फॉर्ममध्ये 12 चुका केलेल्या आहेत. तसेच बऱ्याच ठिकाणी खाडाखोड देखील केलेली आहे. त्यामुळे पल्लवी रामहरी घोडके यांचा फॉर्म अपात्र करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. फॉर्म अपात्र असताना देखील तो पात्र करून उमेदवाराला 10 जून रोजी ऑर्डर देण्यात आली. नियुक्ती देताना नंबर 1 चे उमेदवार असलेले सौ सीमा अशोक घरत यांना ऑर्डर न देताच पल्लवी घोडके यांना बोगस पद्धतीने देण्यात आली. तसेच उमेदवाराची फॉर्म भरताना आणि नियुक्ती घेताना वेगवेगळ्या बनावट स्वाक्षऱ्या आढळल्या. फॉर्ममध्ये वयानुसार जन्मतारीख काढताना खाडाखोड करणे, फॉर्मवर आवश्यक सह्या नसणे, फॉर्म दाखल करताना उमेदवार स्वतः उपस्थित नसणे, सही बनावट मारणे, फॉर्मवर दिनांकमध्ये तफावत असणे, तसेच फॉर्म्युला कागदपत्र न जोडणे. महाराष्ट्रातील बीड हा असा एकमेव जिल्हा असेल जेथे उमेदवाराचे काही कागदपत्र न घेता उमेदवाराला बोगस पद्धतीने पात्र करून नियुक्ती देण्यात आली आहे. सीमा यांनी सांगितले आहे की माझे वडील माजी सुभेदार तुळशीराम मोरे हे 28 वर्ष देशसेवेत होते. त्यांनी सांगितले की आपल्यावर जर अन्याय झाला तर कधीही सहन करायचा नाही, त्याला प्रत्युत्तर द्यायचे. देशसेवेत काम केलेल्या सुभेदाराच्या मुलीवर बीडमध्ये अंगणवाडी भरतीमध्ये अन्याय होत आहे. न्याय न भेटल्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना अर्ज करून न्याय देण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी लगेच फॉर्म बघितला. पल्लवी रामहरी घोडके यांच्या फॉर्मवर महिना होऊनही त्याच्यावर अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली नाही. तरी माननीय साहेबांनी पल्लवी रामहरी घोडके यांच्या कागदपत्राची पडताळणी करून कारवाई करावी. जर कारवाई केली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. बीडमध्ये महिलांना न्याय भेटत नसल्याचे त्यांनी सांगितले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.